जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर माझ्या असणाऱ्या दोन्ही पंचायत समितीच्या शेटा, महागाव पंचायत समितीच्या गणाच्या चव्हाण मॅडम आणि भडगाव पंचायत समिती गणाच्या शिवाजीराव करिगार, मी आम्हा तिघांचा विजय हे कैलासवासी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या स्मृती समर्पित करतो. आज जो आज विजय झालेला आहे, जे मताधिक्य आणि ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या, मी माझ्या आयुष्यभर त्या जनतेचं ऋण म्हणणार नाही. मी आयुष्यभर त्यांच्या घरातलं शेण जरी काढलं तरी ज्या जनतेनं माझ्यावर विश्वास टाकला आहे, मला वाटत नाही की महाराष्ट्रात अशा निवडणुका होत्यात का नाही काय की मला माहीत नाही. प्रत्येक माणूस मनानं येत होता आणि मनानं येऊन प्रचार करत होता आणि त्या प्रचाराचं उत्तर काय, तर आज जे लीड मिळालेलं आहे हे लीड मला असं वाटतं आहे की माझा विजय माझाच म्हणणार नाही, माझ्याबरोबर असणाऱ्या दोघांचासुद्धा विजय हा माझ्या सामान्य जनतेला मी समर्पित करतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर काय असेल तर जिल्ह्याचे नेते आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांनी जे आम्हाला ओट्यात घेऊन जी काही प्रेरणा आणि सगळ्या गोष्टी देण्याचं काम केलं, मी मनापासून मुश्रीफ साहेबांचा आभार मानणार नाही, पण ऋण व्यक्त करतो. त्याचबरोबर आमदार राजेश पाटील साहेब, आमच्या नेत्या नंदाताई बाबुळकर, माजी आमदार कुपेकर काकी, आमचे चुलते आदरणीय प्रकाशरावजी चव्हाण साहेब आणि ज्यानं मोठ्या भावाचं रूप घेऊन महागाव गणात म्हणणार नाही तर संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघात जो सकाळी 5:30ला उठायचा आणि रात्री 12:30 वाजूपर्यंत जो काम करायचा तो माझा मोठा भाऊ प्रकाशभाई पत्ताडे, या सगळ्यांनीच त्याच्याबरोबर ज्ञात अज्ञात लोकांनी नावं घ्यायची झाली तर मला उद्याचा दिवस जरी दिला तरी नावं घेऊन संपणार नाहीत. एवढ्या सगळ्याच लोकांनी मला जी प्रेरणा आणि हे जे सहकार्य केलेलं आहे, मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मतदारसंघातले प्रश्न असतील, मी शनिवारी संध्याकाळी 5 वाजता राजकारण डोक्यातनं काढून टाकलेलं आहे आणि शनिवारनंतर आज जो विजय आहे, शनिवारनंतर समाजकारण चालू केलं आहे. माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी या जनतेची सेवा करीन एवढंच सांगतो.
हा विजय कुणाचा समजता तुम्ही दादा?
जनतेचा विजय.
अमरदा, त्याच पद्धतीनं जर समोरच्या पक्षानं मोठी ताकद लावली होती, काय सांगाल?
बंद कर आणि चालू कर.
पक्षाचा विचार इथं राहिलेला नाही आहे. कुठल्या पक्षाने किती ताकद लावली, शेवटी जनता ही जनार्दन आहे. त्यामुळं जनतेच्या कौलाच्या पुढं कुठल्याही पक्षाचं काही चालू शकणार नाही, हेच ह्याचा सिद्धांत सांगावा लागेल.
बंद कर मॅडम या.
आम्हाला.